पुरीची ऐतिहासिक जगन्नाथ रथयात्रा मोठ्या भक्तिभावात पार पडली. भगवान जगन्नाथ, बाळभद्र आणि सुभद्रा यांचे भव्य रथ शहरातून काढण्यात आले. लाखो भाविकांनी रथ खेचत धार्मिक उत्साह अनुभवला. उद्धव ठाकरे, राज ठाकरे एकत्र. पाच जुलैला मराठी भाषेसाठी दोघंही मोर्चात सहभागी होणार. राजकारणात मोठी खळबळ. दुचाकी टोल अफवा, वस्तुस्थिती समोर. पंधरा जुलैपासून दुचाकीस्वारांना टोल नाही, एन एच ए आयचं स्पष्ट स्पष्टीकरण. पुणे सायबर गुन्हे शाखेची कारवाई, तीस लाखांची ऑनलाईन फसवणूक करणारी टोळी अटकेत. कृषी पंपासाठी वीज दरात कपात, शेतकऱ्यांना दिलासा, राज्य सरकारचा नवा निर्णय. मराठा आरक्षणावर सुनावणी पुढे, सुप्रीम कोर्टात पुढील सुनावणी आठ जुलै रोजी. राजकीय घडामोडींवर लक्ष. पंढरपूर वारीसाठी लाखोंचा जनसागर, वारीची सुरुवात जल्लोषात, पालख्यांसाठी पोलिसांचा कडेकोट बंदोबस्त. शिक्षक भरतीसाठी सीईटी अनिवार्य होणार, राज्य शिक्षण विभागाचा निर्णय, पात्रता निकष अधिक कठोर. जागतिक स्तरावर ए आय आधारित मराठी प्रकल्पाची घोषणा, मराठी व्हॉइस मॉडेल लॉन्च, गुगलच्या साहाय्याने स्थानिक भाषांचा प्रचार. काटा लगा फेम आणि बिग बॉस तेरामधील अभिनेत्री शेफाली जरीवाला हिचा वयाच्या बेचाळीसव्या वर्षी कार्डियक अरेस्टमुळे दुर्दैवी मृत्यू.
जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा W W W dot Jagrut Maharashtra news dot com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.